नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेने अगदी सुरुवातीपासूनच प्रेक्षकांच्या मनामध्ये चांगलंच घर केले. या मालिकेच्या कथानकामुळे प्रेक्षक देखील या मालिकेशी चांगलेच खेळून आहेत. या मालिकेमध्ये नुकताच जयंत आणि जान्हवीचा भव्य दिव्य लग्न सोहळा पार पडला. आता जयंत आणि जान्हवीची जोडी देखील प्रेक्षकांना खूप आवडते आहे. ही मालिका झी कन्नडा या कन्नड भाषेतील चॅनलवरील लक्ष्मी निवास या मालिकेचा मराठी रिमेक आहे. त्यामुळे झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये पुढे नेमकी काय घडणार, जयंत आणि जान्हवीचे आयुष्य पुढे कसं असणार याचा अंदाज आपण सहजासहजी लावू शकतो. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की लक्ष्मी निवास या मालिकेचं पुढील कथानक काय असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मालिकेमध्ये साधा सरळ वाटणारा जयंत अत्यंत क्रूर आहे. जान्हवीवरती हा सायको जयंत इतकं प्रेम करतो की त्याला असं वाटत राहील की जान्हवीने त्याच्याशिवाय कोणत्याही परपुरुषाकडे बघू नये आणि बोलूही नये. त्यामुळे हा सायको जयंत 24 तास जान्हवीवरती बारकाईने नजर ठेवतो. एके दिवशी तर जान्हवी आणि जयंत हे डॉक्टरकडे गेलेले असताना फक्त डॉक्टरचे हात हे जान्हवीला लागल्यामुळे जयंत हा पुन्हा त्या डॉक्टरच्या केबिनमध्ये येईल आणि त्याचा हात मोडेल. तर या सीनमधून सुद्धा जयंतची सायको वृत्ती आपल्याला पाहायला मिळते. असा हा संशयी वृत्तीचा जयंत अनेक वेळा जान्हवीचा फोन देखील चेक करताना आपल्याला दिसेल. एके दिवशी जयंत हा जान्हवीच्या फोनमध्ये तिने विश्वासोबत केलेले मेसेजेस वाचेल. त्यामुळे विश्वा आणि जान्हवीच्या नात्यावरती जयंतला संशय येईल आणि त्याचमुळे विश्वाबद्दलची सगळी माहिती गोळा करण्याचा जयंत प्रयत्न करायला लागेल आणि माहिती मिळाल्यानंतर तो विश्वाच्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाऊन पोहोचेल. आणि त्यावेळी विश्वा हा शॉपिंगसाठी एका दुकानामध्ये आलेला असतो आणि त्या ठिकाणी जयंत येऊन पोहोचतो. पण तिथे आल्यानंतर विश्वाच्या एका मित्रालाच जयंत हा विश्वा समजतो आणि त्यानंतर त्याचा पाठलाग करत त्याच्या घरी येतो आणि त्याच्या घरी येऊन विश्वा समजलेला त्याच्या मित्राचा जयंत हा खून करतो. जो जान्हवीला त्रास देईल त्याचा काटा काढताना जयंत आपल्याला दिसणार आहे. अशा सायको जयंतचा खरा चेहरा मालिकेमध्ये काही वळणानंतर जान्हवीसमोर येईल. त्यामुळे जान्हवीला जयंतची भीती वाटू लागेल आणि ती नेहमीच त्याच्या दडपणाखाली वावरताना दिसू लागेल. जयंत जसं सांगेल तसंच जान्हवीला ऐकावं लागेल. त्यामुळे जयंतसोबत लग्न केल्याच्या आपल्या निर्णयावरती जान्हवीला पश्चाताप होईल आणि या नात्यामधून बाहेर पडण्याचा ती निर्णय घेईल. पण जयंतने जान्हवीला अशा प्रकारे अडकवलेलं असतं की या नात्यामधून तिची सुटका होणं शक्य नसतं. त्यामुळे आता पुढे काय होईल, अशा या सायको जयंतचा चेहरा कुटुंबासमोर कसा येणार आणि जान्हवीची या सगळ्यामधून सुटका कशी होणार हे बघणं आता रंजक ठरणार आहे. परंतु आपल्याला हे लवकरच मालिकेत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.